नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये, ठीक आहे, अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत, ठीक आहे. नंतर मग ते पीक विमा अनुदान असो किंवा 18वा पीक विमा असो, ठीक आहे, किंवा नमो शेतकरी मानधन योजना असो, म्हणजे सर्व तुमच्या जे 4-5 योजना आहेत, नमो शेतकरी झालं, PM किसान झालं किंवा नुकसानग्रस्त आणि दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या संदर्भात झालं, ठीक आहे, सर्व सांगणार आहे, ठीक आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, ठीक आहे. आणि मित्रांनो, मग मी आता परिचय करून देतो. माझं नाव भारत सेना. मी या ठिकाणी सर्वसामान्य माणसापर्यंत ज्या गोष्टी पोहोचल्या नाही, ज्या सरकारी योजना पोहोचल्या नाही, ते गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि सरकारी योजना पोहोचवण्याचं काम करतो. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सरकारी योजनांसाठी आणि गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकाही सरकारी योजना आणि एकही गव्हर्नमेंटची स्कीम ही तुमच्यापासून वंचित राहिली नाही पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी जे माहिती सांगतो, जे अटी व शर्ती सांगतो, ठीक आहे, त्याच्यामध्ये माझं चुकून काही सांगल्या गेलं नाही, एखादी गोष्ट सांगायची राहिली किंवा मी सांगितलेली माहिती तुम्हाला जर कळली नाही तर ती माहिती कृपया करून व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिहिलेली असते, ते तुम्ही वाचू शकता, काय अटी शर्ती सर्व, ठीक आहे. तर चला हा व्हिडिओ बघा पूर्ण. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सर्वप्रथम मी या ठिकाणी तुम्हाला दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांबद्दल सांगणार आहे, त्यांच्या अनुदानाचे पैसे त्यांच्या खात्यात आले की नाही आणि नाही आले तर का नाही आले. त्याच्यानंतर मी या ठिकाणी PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याबद्दल सांगणार आहे आणि त्याच्यानंतर नमो शेतकरी योजनेबद्दल त्याच्या हप्त्याबद्दल सांगणार आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की बऱ्याचशा लोकांच्या मनात प्रश्न असतो की सरकारी योजनांच्या माध्यमातून आपल्याला श्रीमंत होता येते का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे हो मित्रांनो, सरकारी योजनांच्या माध्यमातून आपल्याला श्रीमंत होता येते, पण त्यासाठी तुम्हाला फक्त एका योजनांच्या मागे नाही लागावं लागत, तुम्हाला सर्व योजनांचा लाभ या ठिकाणी घ्यावा लागतो. पण जर तुम्ही फक्त फॉर्म भरायचे 100 रुपये जर तुमच्याजवळ नसतील तर ते मात्र तुमची जबाबदारी आहे मित्रांनो. त्यासाठी मला सबस्क्राईब करून ठेवा. मला सबस्क्राईब केल्यामुळे प्रत्येक योजनांची माहिती हे तुमच्यापर्यंत येईल मित्रांनो. आणि फक्त माझा एकच व्हिडिओ बघू नका, अशा अनेक सरकारी योजना मी सांगत राहतो, अशा अनेक योजना, अनेक व्हिडिओ माझे येत राहतात, अनेक नियम येत राहतात. आता अनेक असा आता आधार कार्ड आणि पॅन कार्डचा नियम आलेला आहे मित्रांनो, तो सुद्धा नियम तुम्ही बघून घ्या, ठीक आहे. तर चला मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांबद्दल. तर हे बघा, अलीकडे खूप वादळ वाऱ्यामुळे 2023-24च्या दरम्यान या ठिकाणी खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालं, पिकांचं नुकसान झालं. त्याच्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांनी विमा काढला होता आणि ज्यांनी मला सबस्क्राईब केलं होतं, फक्त त्या शेतकऱ्यांना विमाचा फॉर्म कसा भरायचा, कुठं भरायचा, कधीपासून भरायचा याची माहिती भेटली होती. बस त्या शेतकऱ्यांनी विम्याचा फॉर्म भरलेला होता आणि त्या शेतकऱ्यांना पैसे भेटणार आहेत. ज्यांनी फॉर्म भरला नाही त्यांना आणि या ठिकाणी एक रुपयेसुद्धा मिळणार नाही. परंतु काळजी करू नका, मी स्वतः एक योजना या ठिकाणी राबवणार आहे. भारत सेना स्वतः एक योजना सुरू करत आहे, वाचवा आणि कमवा योजना. वाचवा आणि कमवा योजनेअंतर्गत तुम्हाला 50,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. ते नेमकं कशा प्रकारे मिळणार आहेत तर त्याचा मी स्पेशल एक व्हिडिओ बनवणार आहे आणि ती योजना पूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल करणार आहे. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला मला सबस्क्राईब करून घ्यावं लागेल आहे, बेल आयकॉन ऑन करणार आहे. तुमच्यापर्यंत ते 50,000 रुपयाची योजना आहे जे माझ्याकडून मी राबवत आहे ती पोहोचली पाहिजे. तर ठीक, चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी बीड, परभणी, बुलढाणा, गोंदिया, जळगाव, औरंगाबाद, नाशिक, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याचबरोबर उस्मानाबाद, लातूर, नांदेड या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचे फॉर्म भरलेले असतील तर तात्काळ त्यांच्या खात्यात या ठिकाणी सरकारने दुष्काळग्रस्तचे जे पैसे आहेत ते या ठिकाणी टाकलेले आहेत. परंतु जर तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर त्याच्यावर जर एवढं करून बी आले नसतील तर एक तर तुमचा जे आधार अकाउंट आहे, ठीक आहे, ते आधार अकाउंट तुमच्या बँकेला लिंक नाही आहे मित्रांनो. तुमचं आधार अकाउंट हे बँकेला लिंक नाही आहे, मला सांगण्यात तात्पर्य, ठीक आहे. तर मित्रांनो ते आधार अकाउंट बँकेमध्ये जा, बँकेमध्ये गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक करा, ठीक आहे. आणि लिंक आहे की नाही हे पण तपासून घ्या. आणि जर बँकेत जाणं जीवावर आलं असेल तर तुमचं खातं ज्या बँकेमध्ये आहे त्या बँकेचा जो toll free customer care number आहे त्या कस्टमर केअर नंबरवरती फोन लावून त्या ठिकाणी त्या मॅडमला विचारा की मॅडम आमचा आधार लिंक आमच्या बँकेला आहे की नाही, ठीक आहे. आणि त्यासाठी काय करावं लागेल, काही नाही, तुमचा जो कस्टमर केअर नंबर तुम्हाला डायल करावा लागेल आणि डायल केल्यानंतर तर तिथं ते मला सांगते की आमच्या ग्राहक सेवा प्रतिनिधीशी भाषा निवडण्यासाठी 2 दाबा. ते जे जे म्हणते त्याला दाबायचं, 2 दाबा म्हटलं 2 दाबायचं. नंतर आमच्या ग्राहक सेवा प्रतिनिधीशी बोलण्यासाठी 9 दाबा म्हणते, 9 दाबायचं. अशा प्रकारे मी तुम्हाला याच्यासाठी एवढं डिटेल सांगत आहे की बऱ्याचशा लोकांना अजून फोनसुद्धा लावता येत नाही, म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी डिटेल सांगत आहे. आता बऱ्याचशा लोकांना असं वाटत असेल मी अवांतर बोलतोय, पण मित्रांनो हे अवांतर नाही, ही योजनेला धरून मी या ठिकाणी तुम्हाला माहिती सांगत आहे, कारण बऱ्याचशा लोकांना अशा गोष्टी माहिती नसतात म्हणून. चल बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. आता मी या ठिकाणी PM किसान 18व्या हप्त्याबद्दल सांगणार आहे, त्याच्यानंतर नमो शेतकरी योजनाबद्दल सांगणार. तर बघा मित्रांनो, PM किसानची जी योजना आहे, तर PM किसान योजनेअंतर्गत तुम्हाला या ठिकाणी वर्षातून ६,००० मिळत असतात, परंतु ते 3 टप्प्यात मिळत असतात, २,००० प्लस २,००० प्लस २,०००. तर बघा, त्याचे पैसे मिळणं सुरू झालेले आहे. आता ऑक्टोबर महिन्यामध्ये त्याचे पैसे तुम्हाला सर्वांना मिळणार आहे. मित्रांनो, खूप चांगला प्रतिसाद लोकांकडून मिळत आहे, लोक फॉर्म भरत आहे आणि तरी वाटसुद्धा बघत आहे. परंतु फक्त अडचण त्यांनाच येत आहे ज्यांचा आधार लिंक बँकेला नाही, बस त्यांना ताबडतोब जाऊन ते करा. मी तुम्हाला सांगितलेलंच आहे याच्या आधी की कशाप्रकारे व्हिडिओच्या सुरुवातीला की कशाप्रकारे आधार लिंक आहे की नाही तपासायचं किंवा लिंक करायचं. त्याच्यानंतर मित्रांनो, ही जी योजना आहे PM किसान योजना केंद्र सरकारची आहे आणि सेम टू सेम अशीच योजना एक राज्य सरकारनं सुरू केली, तिचं नाव आहे नमो शेतकरी योजना. तर नमो शेतकरी जी योजना आहे, टेन्शन घेऊ नका, लाईन गेलेली आहे, लाईन आलेली आहे. तर बघा, नमो शेतकरी योजना राज्य सरकारने या ठिकाणी सुरू केलेली आहे मित्रांनो, ठीक आहे. तर नमो शेतकरी योजनेअंतर्गत हे तुम्हाला ६,००० मिळतात, सेम टू सेम केंद्र सरकारच्या या योजनेसारखे, सेम टू सेम PM किसान योजनेसारखे. खरं तर नमो शेतकरी योजना या ठिकाणी याचं नाव या ठिकाणी ठेवलेलं आहे. माझ्या मते मुख्यमंत्री PM किसान योजना याचं नाव याने ठेवलं असतं, परंतु ते ठेवलं नाही, असू द्या, अवांतर विषय नको. तर त्याअंतर्गत तुम्हाला 2-2 हजार भेटतात. परंतु अशा गोष्टी कोणाला माहीत आहे? ज्यांनी सबस्क्राईब केला आहे, ज्याला अशा माहीत होतं, व्हिडिओतून माहीत होतात त्यांनाच माहीत आहे, बाकीच्या सर्वसामान्य लोकांना थोडीच माहीत आहे. तर मित्रांनो, निश्चित तुम्हाला तो सुद्धा पैसे लवकरात लवकर मिळणार आहे. फक्त तुम्हाला एकच काम करायचं आहे, तुम्हाला बँकेत जायचं आहे, तुमचा आधार लिंक करायचा आहे आणि कस्टमर जर बँकेत जर जाऊ नसाल शकाल तर घरी बसल्या बसल्या कस्टमर केअरवर जाऊन फोन करा, ठीक आहे. आणि माझी एक नवीन योजना येत आहे, वाचवा आणि कमवा, 50,000 रुपयापर्यंत पैसे कमवा, ही माझी योजना आहे. ही योजना सर्वसामान्य गरीब माणसासाठी आहे आणि या योजनेसाठी तुम्हाला कुठलाही फॉर्म भरायचा नाही आहे, तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, तुम्हाला पैसे पण द्यायचे नाही, फॉर्म पण भरायचा नाही, तुम्हाला फक्त मला सबस्क्राईब करायचं आहे. मला सबस्क्राईब तुम्ही केलं की तुम्हाला कमवा आणि वाचवा आणि कमवा योजनेबद्दल माहिती होईल आणि तुम्ही घरी बसल्या बसल्या हजारो रुपये या ठिकाणी कमवसाल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, स्टेटसवर टाका.